नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 27 जून 2025 रोजची आजचे आपण सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. बरेच शेतकरी मित्र आहेत, आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत आणि लाईक करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेली 30 क्विंटल जास्तीत दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेली 283 क्विंटल जास्तीत दर 4375 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4315 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली 168 क्विंटल जास्तीत दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती चांदूर बाजार या ठिकाणी अवकालेले 15 क्विंटल जास्तीत दर 5010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5010 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.